नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथील युवा नेते परशुराम उर्फ बंडू चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी डफळापूरचे उपसरपंच गणेश पाटोळे, ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे, दिगंबर माने, विशाल पाटोळे, पप्पू माने, गुलाब शिंदे, दत्ता माळी, पोपट शिंदे, भानुदास गडदे तसेच ग्रामपंचायतचे आजी माजी सदस्य तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज डफळापूरमधून पदयात्रेचे नियोजन केले होते. लोक लोकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. ही गर्दी बघून त्यांचा विजय नि- निश्चित आहे हे मानले. डफळापूरमधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न राहील.